मुंबईतील गणेशोत्सवात मुंबई पोलीस चोख बंदोबस्त ठेवतात. चोवीस तास मदतीसाठी तत्पर असतात. मुंबईत अनेक मंडळं गणपती आणतात, तसंच पोलीस अधिकारी आणि कर्मचारीही गणपती आणतात. घाटकोपर येथील पूर्व येथील पंतनगर पोलीस ठाण्यात गणराय विराजमान झाले होते. दहा दिवसांनंतर गणरायांचं सोमवारी विसर्जन होणार आहे. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र केवळे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांनी, पाहूयात.
जनतेच्या सेवेसाठी चोवीस तास सदैव तत्पर आणि सदैव मदतीस उभे राहणारे म्हणजे ते म्हणजेच पोलीस. आज आपण पाहू शकतो घाटकोपर पंतनगर पोलीस ठाण्याच्या बाप्पाला विसर्जन देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी घाटकोपर पंतनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र केवळे आहेत. आपण यांच्याशी बातचीत करणार. तर सर, काय सांगाल, आज उद्या विसर्जन आणि आज बाप्पाला विसर्जन अ, देताना पाहायला मिळतं?
उद्या आमचे सर्व पोलीस कर्मचारी गणेशोत्सवाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीला पूर्ण बिझी असणार आहेत. त्याच्यानंतर ईद ए मिलादची मिरवणूक आहे. त्या दिवशी सुद्धा सर्व पोलीस बांधव, आमच्या पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार हे पूर्ण बिझी असल्या कारणाने आम्ही आमच्या पोलीस स्टेशनला जो गणेशोत्सव साजरा केला, जे गणेश मूर्तीची स्थापना केली, तिची विसर्जन आज आम्ही एक दिवस अगोदर करत आहोत, जेणेकरून सर्व जनतेला आम्ही उद्या व परवा आमची पूर्ण सेवा देऊ शकू.
अ, नक्कीच काय सांगाल आपण, बाप्पांची अ, दहा दिवस अ, पूजा पाठ केला आणि आज बाप्पाला अ, विसर्जन देतात, कसं वाटतं?
बाप्पाचं विसर्जन आहे पोलीस स्टेशन मध्ये दरवर्षी त्याची स्थापना होते. आता गणपती विसर्जन करताना प्रत्येकाला दुःख वाटतं, परंतु सर्वप्रथम आमची जनतेची सेवा करणं हे ध्येय असल्या कारणाने त्याला आज आम्ही विसर्जन करून उद्या आणि परवा पूर्ण जनतेची सेवा करण्यामध्ये आम्ही पूर्ण व्यस्त असणार आहोत. आणि या वर्षीचा गणेशोत्सव विसर्जन सोहळा आणि ईद ए मिलाद मिरवणूक हे सर्व मुंबईमध्ये व विशेषतः करून पंतनगर पोलीस ठाणे हद्दीमध्ये सुव्यवस्थित व कायदा व्यवस्था कोणताही बिघडणार नाही, अबाधित राखून व्यवस्थित जाईल अशी मी अपेक्षा करतो व ग्वाही देतो.
अनिल सावरे, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.